बिचारी. ए कोंबडी आहे, माझ्या पोरगीला चावलास वीर. ए ए टागे, लय शाना झालायस वीर. हा असं धरून का नाही उचलून आपटीन. पोरगीला जोरात कोंबडा चावलाय. हे आमच्या लय रडत होती, कशी तरी थांबली आता. कॅमेऱ्यात बाळा काही झाला असणार आहे, मी मम्मीला दाखवते तुला कोंबडा चावली आता. नशीब की बाळा डोळ्याजवळ आला नाही. लय.
डोळ्याजवळ आला असता तर?
कुठं चावला? डोळा फोडला असता का तिनं?
आणि एक रक्त आलं असतं तर?
रक्त आलं असतं तर मग मी कोंबड्याला का नाही काय केलं असतं माहिती आहे का?
काय?
सोडून आलो असतो लांब कुठेतरी. कुठं चावला बाळा? हित्त चावला, हित्त बरोबर.
इथं इथं बरोबर.
बिचारे. आता
आजचा दिवस माझा लय घाण गेला.
लय घाण गेला. श्रीषाचा पतंग इथं आणला वर आकाशात उंच उंच उडवायला, आणि त्यात वारं पण नाही, आणि कसा पतंगीचा जायचा वर कोणास ठाऊक. आबाळ आले गच्च.
आणि तो फाटला.
आणि पतंग पण फाटला. तिनं जरा फाटलेला तिनं पाकच काढून टाकला. हे बघा, याला बल्ल्यानं आज जुगवूनच ठेवला आहे. वाड्याच्या 4-5 पेंड्या टाकली. याला मी लिमिटमध्येच वैरण टाकतो. बाबाजी एसन बदलायचे. श्रीषा म्हणली मी बदलणार आहे. बदलतेस?
काय पण.
म्हणलीच की मगाशी मी बदलणार.
नाही.
यायची. कोणाच्या हातात नाही वाटलं मला.
पप्पा नाही पतंग.
तर श्रीशाल्या पतंग घेऊन पतंग फाटला. थांब.
का?
ते गुंडी चाल, वैरणीत जाईल. गुंडी उचल ते. तर थांबल्या, हे काढायचं आहे, गावात काढतो, थांब.
कुठली गुंडी?
अ, ती गुंडी खाली पाडली आज. तुझ्या पाया पुढे गुंडी द्वारेची.
हो या इकडं आहे गुंडी. थांब, पिक्चरला पाय अडकला माझा.
तर वैरण आणलेले आहे एक डम्पिंग फुल भरून. तर ही वैरण आहे 2400 रुपयाची वैरण आहे, 2400 रुपयाची.
ए, ती भाकर सगळी त्या पहिले भरलेल्या का नाही ते परत फोन आला का?
हा हा.
भरलेल्या त्यांना हिशोबाला धरल्या मागच्या.
तरी म्हटलं मागणं फोन कसा आला. आणि त्यासनी वैरण टाकलीस बी?
टाकली.
कशाला का टाकलीस त्याला?
अहो कुठं आता कुठे खेळायला जाणार आहे ती?
लिमिटमध्ये वैरण ठेवतो मी. त्या ना बरं, त्याला घालेल तेवढं कमी आहे बाळाला त्या. किती टाकलीस?
आहे म्हणून टाकले.
किती टाकलीस?
कीर्तीला इथे टाकल्या पण ह्यानं दोन खाल्ल्या बोलून.
त्याला आता संध्याकाळी वैरण कमी टाकली पाहिजे.
टेम्पो न्यायचा.
चला, बल्लीला आला. ए, सगळं नाही पलटी मारायचं.
नाही मारीत वरलाच तर येणार फक्त खाली.
हा, बल्लीला आलाय पलटी मारायला. आणि आपल्या आंब्याला मोहर बाका आलाय. नाट करते काय विषय आले पतंग उडवायला, तर पतंग तुटला. इथं आल्यावर झाले नाराज. बल्ल्या बल्ल्या थांब, गावात काढायला राहिले, थांब थांब. तर भाज्या झालीच सांगाळी. आता भाज्या बघा लागलाय वैरणीत वैरण खायला. आणि लवकरात लवकर आता ही वैरण घेतो रचून इकडं, कारण की वैरणीची वाट लावणार साहेब. असं वैरण आली की मन प्रसन्न राहतं आणि टेन्शन जाते हो वैरणीचं. आता बोलली शेट आहे तर लागलं कान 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 घेतो रचून.
शीत रचणार आहे आता वैरण हे. ही त्या दिवशी आणलेली तर रचल्या. श्रीषा, श्रीषा झाल्या नाराज, लागल्या रडायला. पतंग बरोबर इथं पतंग उडवाय आली, इथंच पतंग तुटला. तर आज आहे सुट्टी आणि श्रीषा मगाशी रडलेली आहे. श्रीषा, का रडलीस ग? पतंगसाठी रडली. मग तिला पतंग आणा मी जाणारच होतो काशीगावला. मग 10 मिनटं थांबलो तर परत पोरगी हसायला लागलो. मी पतंग आणायचा केला कॅन्सल. इकडे बघ, हसत होतीस तिथं मगाशी. इकडे बघ. हां, आता बघा व्यवस्थित झालेली आहे. तर आता लोटायला लागल्या. आज सुट्टी आहे तिला. चला आता मी ह्या गव्हाणीतलं काढून घेतो सगळं. रायबा शेटची येसन बदलायची आहे, म्हणजे ते तुळशीचा पाला चुरगाळून त्याचा रस इसनेला लावून ती येसन घालायचे. डॉक्टर साहेबांनी आणि फोन लावतो. चला तुमच्या देखतच डॉक्टरांच्या बरोबर बोलूया. डॉक्टर काय म्हणतील बघ्या. डॉक्टर साहेब, ती येसन तुम्ही म्हणल्याल का ना तुळशीचा पाला लावून ती कशी लावा घालायची येसन?
चोळायला तुळशीचा पाला आताच घ्यायचा आणि मुठीनं चोळायचा.
म्हणजे रस रस काढायचा काय?
हा, रस त्याच्यावर लागला पाहिजे.
पूर्ण येसनीला?
हो.
बरं बरं बरं. आणि मी काय म्हणतोय, ते तुळशीचा रस जरा नाकात ही लावला तर परत?
काय होत नाही ते.
हा, मग ते कशासाठी?
ते आयुर्वेदिक आहे हो.
मग ते जखम वगैरे होते त्यासाठी काय?
हा.
बरं बरं, चालतं चालतंय. मग तेच म्हटलं विचारावं. मग आता बदलायची म्हणतोय, पायपाची काढतो आणि ती टाकतो मी. तर डॉक्टरनी सांगितल्याप्रमाणे येसन आणल्या. आता ह्याला आपण लावायचं आहे काय माहिती आहे का सोनू भाऊ, लावायचा आपण तुळशीचा पाला. माप सगळ्या तुळशीचा इथे. तो इकडं तिकडं आहे, इकडं आहे, इकडे जास्त आहे. तुळशीच्या पाल्याचा रस करायचा आहे मस्तपैकी, कारण की रायबाच्या नाकात जखम होते आणि पाईपाची येसन आहे, मग ते येसन बदलायचे. इकडं रायफल आहे बघा, रायफल. मारा नाही लाडा आले ते. हा, हे काय तू बारकी तुळस आहे हे. ओके. ऐक, आता घेतो तुळशीचा पाला पहिल्यांदा तोडून, मग नंतर शेअर करतो तुमच्याबरोबर. तर ह्या साहेबांनी झाल्या मस्ती चालू. आता दोर घेतले अडकून आणि तुळशीचा पाला आणलाय भरपूर. आता मी ह्या पातेल्यात घेणार, चेचतो, त्याचा रस तयार करतो आणि इसनेल लावतो. काय ग दिदी, रायबाला बघायला दिदी. आणि ही बघा, हो का. <laughs> बस खाली.
रख वो रख व रायबा को देणे का?
हा.
रायबाला द्यायचं त्या.
रायबाला.
द्यायचं ना?
हो, रायबासाठी चाललोय मी.
कुठे?
हा.
काका, ते बाजूला काय लागले गळ्याच्या इथं?
कुठं?
इथं.
इथं.
ते लाग डॉक्टरनी हे केले ना.
इंजेक्शन वय.
तिथं सगळ्या माश्या तिथं येऊन बसतात अहो.
इंजेक्शन केलंय. हा.
सगळ्या माश्या तिथं येऊन बसतात.
त्याला पावडर लावायची.
कवा?
हा.
संध्याकाळी.
फक्त लावायची. लावणार का पावडर?
नाही नाही.
हा.
ते घाबरायला लागला.
काय ग?
तो तो येतो बाबा मध्येच पुढं म्हणून घाबर.
काय म्हणलीस?
तो आता पुढं येतो ना, हात लावा गेली आणि तसं ते पुढं आलं, पळत आली.
हा. पोळासाठी आलेला का तेवढं?
काका,
हा.
ती ना रायबा रायबा आणि ना बाजी आहे ना, त्यांच्या ना केस ना
हा.
गोळायला लागले.
गळ्या लागले. तो का रायबा बघा, रायबा कसं करते बघा रायबा.
दाखव की रायबा कसा करायला लागला. अरे रायबा.
आणि ती ना दुरी आहे ना, बघा ती दुरी, ती ती ती- ती पण घालून घेतली बघा तिथं शिंग मध्ये.
हा. हम्म.
ए माझ्या काका.
काय म्हणते ते?
म्हटली नाही, त्याच्यापाशी कॅमेरा केला एक नाही करता, नाही काय करता.
ए मम्मा.
काय करू
काका, काका, तिला लय लय दिवस झाले ना, तो ना
हा.
त्यानं कसलं मागच्या व्हिडिओला चावलं तुम्हाला बाबा.
होय, काय काय म्हणतेस? हा.
तिनं मागच्या वेळी ती तुम्हाला चावलं होतं.
हा. होय.
ते बॉक्सच फेकून मारला डायरेक्ट.
मला माझ्यापेक्षा श्रीशाला लय जोरात चावला आज.
आज.
होय, श्रीशा रडत होती.
कुठं कुठं चावला?
तिथं आत. आणि चिक्क्या होता म्हणून चिक्क्यामुळे वाचला. श्रीशाच्या अंगाव.
मग तिला काय लवकर म्हणतोय का भोवण्यात घाला म्हणून?
<laughs> अरे, चिक्यामुळे वाचला. त्या चिक्यामुळे श्रीशा वाचली. मी होतो बाहेर. चिक्या डायरेक्ट पण कोंबड्याच्या अंगावर गेला.
आणि काका, रायबांनी ना शू केली होती ना, तर हस तो ना त्यांनी ना हसत होता, दात दाखवत होता.
हा. कोण?
रायबा.
बा.
राय बाई.
हो.
का हसतेस विचारायचं नाही
तो बघा हो का रायबा आणि तो बघा तो छोटावाला.
हा.
क्या नाम है उसका?
आ ये बद्रा.
हा, बदरा त्या.
निघून वय जायला लागतं त्याच्या इथनं. Oh my God.
हान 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 आई गाडी कसं खाली लय बारीक आहे. लय बारीक आहे, लय बारीक आहे.
आंबले एकटाच घेऊन आलेला सुलतानला.
होय.
होय. तुला काय हा लय मस्ती करायला आला, व्यायामला घेऊन आलो. बरं बरं दिसतंय का गं? तर बघा बघू शकता, दिसणार नाही. आणि पाईप आता उन्हाच तापणार नाही, नाही काढलीच पाहिजे पाईप, प्लॅस्टिक असल्यामुळं.
हो.
हे असं धरलं का ना काय अशी जीभ बाहेर काढतात लगेच अशी. हो, आता विषय काय झालाय, ती बकासूरची ट्रीटमेंट झाली का? बघितला का नाही व्हिडिओ?
आता ना रॉड रॉड काढलेला.
हा ना, तोंडात ते घातलेलं.
हां
मग ते आता मागं लागली ती. काल मला वाईस फोन आलेला नाही ते, मग ते व्हिडिओ पडला ना त्यांचा.
हां हां
ते म्हणते आता एवढं केलं तर एवढं शेवटचा पर्याय करून बघा काय पोटात आहे का.
हां. ती ती काय मेटल डिटेक्टर ती काढते ती.
आता म्हटलं हा
बघते ती काय काय असलं की बारीक बारीक ती खाद्यातनं ती जाते ना, सरकी बिरकी असं लावली नाही तर त्यातनं जाते ती, काय विषय येत नाही.
आता म्हण हा मग आता काय डोकं चाललं ना, म्हणजे काय करावं का नको ती.
ती कुठे होणार ट्रीटमेंट?
हा
ती कुठे करायची?
तो येतो, तो येतो, येतो येतो जागेवर, येतो जागेवर.
नंबर वगैरे दिलाय त्यांनी, जागा येते ती काय, किती पैसे घेतील
काय नाही विचारलं.
आता? तर आपलं भाज्याच्या बाबतीत म्हणजे वाईट खर्च केला. म्हणजे त्यांचा ते आपला बकासूरचा व्हिडिओ पडला पडला ती मला इकडे इन्स्टाला इकडं फोन वेन एवढं बघा म्हणतील.
हम्म. हं, हं.
आता एवढं केलंय एवढं शेवट,
ती काय ते तार बारीक बारीक असं हे होतं.
म्हणजे एवढा नदी हे असून,
हं.
म्हणजे देव असून, म्हणजे एवढी निगा असून तरी पण पोटात तार गावल्या.
ती खाद्यातून गेलेली आहे हो, खाद्यातून घातली काय काय टायमाला.
हे गावल काय तुम्हाला काय वाटतं?
तिचं काय गणितच तिचं काय कळलं नाही. जसं बाकासूरचं फळ कळण झालं तसं तिचं काय कळण झालंय. कधी पळ काय पळ आता बैल नाही, एकदाच एवढा सरळ पळाला ट्रीटमेंट केल्यावर.
हो नाही काय म्हणतील माहिती आहे का म्हणजे
नाही मी काय म्हणतोय, आपलं सरळ त्याला एक महिनाभर आहे नाही, अगर नाही वर्षभर होतं बरोबर आहे, पण महिनाभर पाठवू त्याला, रंजापाशी पाठवूया महिना
हां आता वर्षभर बसूनच होता सगळं महिनाभर. आपला रणजित
मालक पहिला तिच्यापाशी.
हा.
कानोळी <laughs> काय विषय झालाय करायचा आहे तो पण विषय, फक्त विषय म्हणजे एका दादाचा फोन आलेला, ते म्हणते काय माहिती आहे का,
कसं होतंय काय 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 टायमाला दावून सुद्धा काय फॉल्ट जर असला तरी पण ती करलो, कारण माणसाला बघवत नाही कुठली गोष्ट.
तसं तसं म्हणा गेला ना दादा, त्याजवळ पण बाहेर गेलेला होता दादा.
गेले.
होय.
फक्त विषय काय आहे, म्हणतील काय माहिती आहे का, म्हणजे तिघं चौघं तर मला म्हणलीत तशी, म्हणजे फोन आला का नाही त्याला तिघं चौघं तर अशी म्हणली की जर पळताना जर टोचत असलं त्याला, म्हणजे पोटात वगैरे काय जर,
व्हिडिओ काढणार.
हां.
तर तो तसा करणारच. एकदा बघा म्हणतील आता एवढं केलंय सा, खरं म्हटलं आता माझी तर कॅपॅसिटी नाही म्हटलं.
केलं.
अरे कातरून बी वर येतोच की पळत मग बाहेर.
हो.
ते तिरकं तिरकं जाते रे.
आणि मानस तिरखी करून पळते.
हा, मान तिरकी करून पळते, सगळं कुठं पळते.
पडतंय जास्त एका बाजूला तिरकं पळते.
सांगतो तुम्हाला, ते 4-5 उड्या घेते, 4-5 उड्या पुढे येते आणि परत जी काढते ना बाहेर तोंड,
हा, 4-5 उड्या येते सगळं.
ते तोंडच ठेवते बाहेर.
ती परत ती पाक तिरका जातोय पाक मैदान सोडून. बाबा असं पण नाही की बाबा चला ह्या फाटीतून त्या फाटीत आलाय न सरळ आलाय, असं पण काही होईना झालं त्याचं.
तीच बरोबर आहे त्याची.
बघ आता काय माझं तर म्हणलं थांबतो जरा, कारण की
नाही ते झाला विषय माझा झाला रे, तिचं पण बघूया तिकडं जा.
जरा, कारण की घरातली पण आता.
तो पण ड्रायव्हर म्हटला, म्हटला एवढं बाहेर जायला नाही पाहिजे हो म्हटला, मला तास बदलून येऊ दे म्हटला त्यो, पण एवढं बाहेर जातोय म्हटलं तुला काय म्हटलं पर्याय करायचं, माझं मलाच कळण झालं म्हटलं आता त्यो.
होय.
तरी म्हटलं चालतंय म्हटलं करू मला प्रयत्न आपण तुझं.
हा,
मग हॅलो मला तिकडं मारुडी वाढलं म्हटलं घेऊन जाऊया.
तिकडं नाव का आता?
म्हटलं करतो म्हटलं काय पण कर म्हटलं, म्हटलं लय म्हटलं त्याला कष्ट घेतले म्हटलं. मग ते मला आपल्या घोडा पण आहे ही आणि ती, मला कुठला, मला देवीवाडीचा, मला बुलेट का, मला हो, मला बुलेट पण गाठलाय म्हटलं तिच्या संग म्हटलं.
बर,
सगळं पर्याय गेली ती.
हा हा तो म्हटला.
बुलेट म्हणले काय? हा हा
हमारे इधर वीडियो काढने लगी का.
मी म्हटलं ते झाला म्हटलं त्यांचा विषय, म्हटलं ते बुलेट बरंच होतं म्हटलं, फायर बरोबर गाठल्या होता, बुलेट पण गाठल्या होता.
हा,
बुलेटला पण म्हटलं पलीकडच्या तासात तिनं घेऊन गेलाय म्हटलं, पलीकडच्या तासात म्हटलं सर आलाय.
ते बघितलं बघा, दिसते का त्यात रक्त? रक्त म्हणजे घाण आहे रे ही, म्हणून आता तुळशीचं हे केलं. आता तुळशीचं काय करणार, दररोज जरा पाला हे करायचा बारीक आणि नाकाला लावायचा.
हाँ, वो घर घर पे जाने बाद देखता, अभी ना अभी घर पे जाने बाद देखता ना,
निकाले.
नहीं तो वो दूसरी इसमें वो को मेरे काढणे असा. मी धुतला आज माझा
हा.
तिकडं धुतला, परत पोरगी म्हणली आपण रायबाकडे जाऊया म्हणली, आज दिवस असा सुट्टी आहे म्हणल्यावर म्हटलं फिरून येऊया बारकी.
<laughs>
म्हटलं चल म्हटलं तसंच तिकडंच तसं इकडं आलो.
तिथं रोज मागं लागते, रायबाचं लावा, रायबाचं लावा.
मग व्हिडिओ बघितला का नाही काल?
कालचं बघितलं.
तेरे पुरतं ना.
त्या व्हिडिओ टाकला आणि इतकं फोन आली ते मला. पहिला टाकला का मी टायटल टाकलेला बघा, बाजाचा निर्णय.
हां, बाजा निर्णय घेतला
ते काय कायचा गैरसमज झाला की <laughs> बेचणार आता याला कशाला माग एवढा तर माग जिंकला, एवढी वाट बघत असती.
ऐकायला लागली. हो जरी नाही झालं तर दावणी जर असलं तर बास हो, तर असली वस्तू घावत नाही हो परत.
होय.
आपल्या गायावर जरी काम केलं म्हणजे बास झालं, लईची अपेक्षा नाही, तिचा लोड घ्यायचा नाही त्या गोष्टीचा.
होय.
अगं पुन्हा रोज नाकात
कसं आहे, नैसर्गिक ती नैसर्गिक, काय किती केलं तरी.
का करत ते यायला लागले का नाकात ना.
हम्म.
काम झाले.
झालं.
जरा.
ताण ताण ताण
पण लागल लागल लागल.
झालं.
कट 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 करायचं, कट काय वाढायचं.
रायबा झाला झालं.
एक.
ये बाबा.
एक राहू.
ओकेच.
गाठीतच गेलं नाही, जोरात ठेवता महाराज. माझीच काय झालं, नाक टोचले लय माझं.
अरे सगळा नाक टोचण्याविषयी असतो बरं का.
माझं लय म्हणजे माझं नाक टोचलं.
त्याचं नाक टोचलं लय पुढे, त्यामुळं जरा जरी काय झालं की जीभच काढते बघा. ते बघा हाय.
काय गप गपराय बा. मला येऊन करत नाही जवळ. हो, ती केवढं लक्षात ठेवते तो जनावर, आपल्याला कोण काय करते, कोण देव असते की नाही, ते तेवढे लक्षात ठेवते.
हा.
सुंदर आने नहीं देता तो इधर गए कि वो उधर जाता है, उधर गए कि इधर आए.
पण त्याचं काय नाव ठेवलं?
सुंदर सर्जा.
दोन नाव आहे ते.
हा, आपण सुंदर ठेवलं ते माणूस सारखं सारखं म्हणतो त्याला.
हा. सर लय नाव ठेवली बरं का.
आणि ते हाय, ते तिचं रंगरूप सगळं ते तिच्यागत दिसते ना.
सर जगत कुठल्या?
सारखं निंबाळकराच्या.
हा हा हा.
निंबाळकर सर्जा नाही तसं. तरी बऱ्याच जणांनी म्हणजे तिथं उतरताना सुद्धा असं आली, कारण निंबाळकर सर्जा झाला उतरला बघ दुसरं, निंबाळकर सर्जा उतरला बघ.
हा.
सांगा तुम्ही भाजीला कडे घालणार आहे.
सगळीजण ती म्हणते सर्जा झाली.
तब्येतीचं.
तब्येत आता फरक पडायला लागला.